जुन्या वादातून आई आणि मुलीचा खून. दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी पोलीस स्टेशन उमरेड हद्दीत आरोपी नितेश किसन ठाकरे वय 31 वर्ष यांनी जुन्या वादातून आई आणि मुलीचा केला डबल मर्डर. फिर्यादी नामे स्मिता पंकज जुमडे वय 36 वर्ष, राहणार मंगळवारी पेठ, वनिता शाळेच्या मागे, उमरेड, जिल्हा नागपूर यांची आई श्रीमती पार्वता शंकर फुकट वय 65 वर्ष व फिर्यादीची मोठी बहीण सौ संगीता वसंत रिटे वय 41 वर्ष, दोन्ही राहणार गंगापूर उमरेड यांच्या राहते घरी जाऊन भांडण केले व फिर्यादीच्या आई व बहीण यांच्या डोक्यावर लाकडी दांड्याने जबर प्रहार करून त्यांना जीवानिशी ठार मारून पळून गेला. अशा फिर्यादीच्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन उमरेड येथे खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्ह्यातील आरोपी नामे नितेश किसन ठाकरे वय 31 वर्ष यांचा शोध उमरेड पोलीस घेत असता उमरेड पोलीस यांनी तांत्रिक पुरावे आणि गुप्त बातमीदाराच्या मार्फतीने आरोपींचा शोध घेत अवघ्या एका तासाच्या आत आरोपींचा शोध घेऊन त्याला दिनांक 27/12/2025 रोजी गंगापूर शहरातून ताब्यात घेतले आहे. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेले हत्यार जप्त करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास माननीय श्री अनिलजी मस्के, अपर पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण तसेच नागपूर ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वृष्टी जैन, उमरेड विभाग यांच्या मार्गदर्शनात उमरेडचे पोलीस निरीक्षक पुढील तपास करीत आहेत. विदर्भ संपादक विजय चिलकुरी.